नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Wankhade आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आता सकाळचे वाजले 5 आणि आपला ब्लॉग आतापासून स्टार्ट झालेला आहे. तर मित्रांनो, मी आता चाललो शेगावले पायी पायी. 20 किलोमीटरचा आपला सफर राहणार आहे. त्याच्यात काय काय होते हा तुम्ही नक्की विजिट करा. चला मित्रांनो, फायनली आम्ही जात आहे आता शेगावले पायी पायी. आम्ही निघलेलो आहे. बघू शकता मित्रांनो, किती अंधार आहे आता सकाळी सकाळी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सकाळी सकाळी किती गर्दी राहते. पुऱ्या रोडनं गर्दी आहे. आता मी इथं मेन म्हटलं तर मी मेन रोडवर पोहोचलो नाही आणखी. तर चला मग, सगळ्यात पहिले आता नॅशनल हायस्कूलला जाऊ. नाही मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे नॅशनल हायस्कूलसाठी. पालखी गेली समोर, तर आम्ही जात आहे आता. सगळ्यात पहिले मित्रांनो, आठी वाटप करणं चालू होतं चाय. आता संस्थांचा ट्रक निघलेला आहे अजून खामगावरून शेगावकडे जाण्यासाठी. तर चला मग समोर. मित्रांनो, गर्दी पाहू शकता. आता पालखी आहे समोर, किती गर्दी आहे सकाळी सकाळी. शेगाव रोडवर तर एवढी गर्दी असणार मित्रांनो, आजच्या बाहेर. मित्रांनो, मी आता पोहोचलो मेन रोडवर. तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे. हे शेगावची पालखी आहे. गर्दी पाहू शकता मित्रांनो, किती मोठी आहे. तर चला आता समोर समोर जाऊ आपण. मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती मोठी गर्दी आहे. पालखी आता समोर शेगावकडे जात आहे. आता आम्ही आलो बस स्टँडवर खामगावच्या. तर चला मित्रांनो, आपण आता जाऊ फटाफट समोर. तर मित्रांनो, आता आम्ही थोडं समोर आलो. जटलोक नजर जाईन तटलोक गर्दी आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर आता चला, आम्ही जातो समोर.
तर मित्रांनो, आता आम्ही खात आहे चिवडा. आणि चिवडा वाटप करणं चालू होता. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे किती मोठी गर्दी आहे. तर आता आम्ही चिवडा बिवडा खाणं झालं की आम्ही जाणार आहे आता समोर. तर चला मग. आता मित्रांनो, चिवडा खाणं झाला, आम्ही निघालो पायी पायी. तर तुम्ही बघू. तर मित्रांनो, इकडून येत आहे संस्थानच्या गाड्या, ट्रक. हे मित्रांनो, संस्थानचा ट्रक अजून एक आहे. चला मित्रांनो, आपण शेगाव.
तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो जयपूर लांडेजवळ. या पुलावर होते पालखीचे स्वागत आकाशदादा फुंडकर यांच्या हातून. तर चला मित्रांनो, जाऊ आता आपण समोर.
तर मित्रांनो, तिकडे चालू होती उसळ वाटणं चालू, म्हणून मी खाल्ली. तर मित्रांनो, आता उसळ खाऊन मी जाणार आहे समोर. तर मित्रांनो, आता उसळ खाणं झाली, आम्ही निघालो डबल प्रवासाले. तर चला मग.
कुठे भाऊ?
तर मित्रांनो, आम्ही आता सध्याशी थांबलेलो आहे, काऊन की आमचे दुखत आहे आता पाय. तर चालता चालता मित्रांनो, एवढे पाय दुखून राहिले, त्यासाठी आम्ही इथे बसलेलो आहे. तुम्ही बघू शकता, इकडे मागून सगळे लोक येऊन राहिले शेगावकडे जाण्यासाठी. तर चला मित्रांनो, 5-10 मिनिटासाठी बसू. मित्रांनो, आता 5-10 मिनिटं झाले, आम्ही चाललो आता समोर. तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे. तर चला मित्रांनो, आता समोर.
अटी वाटप करणं झालं आहे मित्रांनो पाणी. मित्रांनो, आता घरापासून आम्ही आलेलो आहे 12 किलोमीटर दूर. तुम्ही बघू शकता, शेगाव 12 किलोमीटर. गर्दी मित्रांनो, पाय एवढे दुखून राहिले हातच्या बाहेर. तर चला आता समोर. मित्रांनो, आता आम्ही निघलेलो आहे डबल चालण्यासाठी. तर इकडे बघू शकता मित्रांनो, पुरं जंगल आहे. इकडे लोक चालून राहिले. तर चला मित्रांनो, आता चालता चालता आपल्याला भेटले आबा. तर बोला आबा काहीतरी.
जय गजानन माऊली. बाराच्या दर्शनासाठी.
जय गजानन माऊली म्हणतात मित्रांनो. आता आबा बी जात आहे एवढ्या पोयामध्ये शेगावले पायी पायी. तर चला मग. तर मित्रांनो, आता मंजिल दूर है, हमको जाना जरूर है. कुछ ना कुछ तो डायलॉग बनता है मित्रांनो.
अरे, हे असं वर हेलिपॅड वर.
ते आता हेलिपॅड बी बनणार आहे मित्रांनो तिकडे, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. तर मित्रांनो, ते वाटप करणं आता चाय, इकडे चाय वाटप करणं चालू आहे. हे आहे मित्रांनो सिद्धिविनायक टेक्निकल कॉलेज, आकाशदादा फोनकर यांचं, म्हणून अटी जास्त गर्दी आहे आणि हाय सिक्युरिटी आहे. अटी चालू आहे मित्रांनो पोहे वाटप करणं. म्हणजे मित्रांनो, पूर्ण रस्त्यावर कुठे ना कुठे काही ना काही वाटप करणं चालूच आहे. तर चला मित्रांनो, आता जातो मी समोर. अटी आहे मित्रांनो गजानन महाराजची मूर्ती. अटी पण काही ना काही वाटप करणं चालूच आहे. तर मित्रांनो, सध्याशी मी आता थांबलेलो आहे ब्रह्मांड नायकाती. जरा फ्रेश बिश झालेलो आहे मी आता. हातपाय गितपाय तोंड धुतलं, लय गरमास होऊन राहील चालता चालता. तर अटी सगळ्यां अटी वाटप करणं चालू आहे उपमान पोहे. अजून बघू शकता माझ्या मागे. मित्रांनो, आता आलती पालखी, त्याच्यामुळे अटी झालती लय गर्दी, म्हणून मी काही ब्लॉग नाही काढला. तर आता मी जात आहे समोर. मी एकटाच राहिलो मित्रांनो, दोन जण समोर गेलेले आहे. बघू शकता मी किती मोठी गर्दी आहे.
मित्रांनो, आता पालखी आलेली आहे, तुम्ही बघू शकता गर्दी किती मोठी आहे.
आता पोचलो मित्रांनो आम्ही माऊली वॉटर पार्क पाशी. तिकडे समोर माऊली वॉटर पार्क आहे. फायनली मित्रांनो, मी पोचलो आता शेगावमध्ये. तुम्ही माझ्या मागे बघू शकता किती मोठी लाईन लागलेली आहे. तर टॉयलेट करण्यासाठी मी थोडा ब्रेक घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती मोठी लाईन लागलेली आहे शेगावच्या मंदिरामध्ये जाण्यासाठी. तर चला मित्रांनो, जाऊ आपण आता मंदिरामध्ये. सगळ्यात जास्त मित्रांनो पाय दुखून राहिले हातच्या बाहेर, तर कुठे कुठे स्टॉप घेणं पडते. तर चला आता डायरेक्ट मंदिरामध्ये. तर मित्रांनो, अटे वाटप करणं चालू आहे दूध. मित्रांनो, आता आम्ही थांबलेला आहे. तुम्ही बघू शकता अटे पालखी येऊन राहिले, तर रांगोळी विंगोळी काढलेला आहे. अटे वाटप करणं आहे चाय. तर चला मग आता समोर. अजून तर मित्रांनो आम्ही मंदिरामध्ये पोहोचायचं बाकी आहे. पुरा रोडनं गर्दी आहे. मित्रांनो, थोडा समोर येऊन आम्ही अठी थांबलेलो आहे प्रसाद घेण्यासाठी. आता आटून प्रसाद घेऊन आम्ही जाऊ मंदिरामध्ये.
गणपतये नमः. ॐ गणपति.
मित्रांनो, मी आता करत आहे जेवण. तुम्ही बघू शकता काशीबारची भाजी, भात, पोळी आणि शिरा. मित्रांनो, आता जेवण जेवण करणं झालं की आपण जाऊ मंदिरामध्ये. मित्रांनो, जेवण करून मी आता आलो बाहेर. तुम्ही बघू शकता आटोला परिसर किती मस्त आहे. सगळ्यासाठी आराम करत आहे, काऊन की खामगावपासून तर शेगावपर्यंत सगळे पै पै आले. मी बी आलो पै पै. माझे एवढे पाय दुखून राहिले म्हणून मी आता झाडाखाली बसलेला आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो किती मस्त हिरवे हिरवे झाड आहे. तर मित्रांनो, थोडा समोर येऊन आम्हाला भेटल्या काकू. या काकूच्या डोक्यावर तुम्ही बघू शकता किती मस्त बॉटल ठेवलेली आहे, बॅलन्स करत आहे. या काकूसाठी एक लाईक तर बनत आहे मित्रांनो. तर चला समोर. मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ. आता आम्ही जात आहे आतमध्ये. आता मित्रांनो पोहोचलो आम्ही मंदिराच्या बाहेर.
तुम्ही बघू शकता टोटली गर्दी किती मोठी आहे. फायनली मित्रांनो, आम्ही आता आलो मंदिराच्या आतमध्ये. तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे. तर आम्ही काय आता दर्शन गिर्शन घेत नाही, आम्ही जातो आता डायरेक्ट घरी, काऊन की आमचे हातपाय दुखून राहिले. तर चला मग. मित्रांनो, आता दुपारचे वाजले 3. मी आलो शेगाववरून घरी. तर मित्रांनो, मंदिराच्या आतमध्ये आम्ही गेलतो तर एवढी मोठी गर्दी होती आजच्या बाहेर. मग आम्ही ना डायरेक्ट बसस्टँडवरून ॲटो धरला, ॲटोनं सरळ आम्ही आता घरी आलो. तर मित्रांनो, एवढे हातपाय दुखून राहिले आजच्या बाहेर. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? चांगला वाटला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.